उपस्थित सर्व तरुण वर्ग, आज या ठिकाणी आपण राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री स्वर्गवासी अजितदादा पवार यांच्या स्वर्गवास झालं झाल्यानंतर शोकसभेसाठी येथे जमलेलो आहे. सहासष्ट वर्षाचं आयुष्य, जन्माला आल्यानंतर वीस वर्ष तरुणपणात गेली, उरलेल्या शेहेचाळीस वर्षामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री, सहा वेळा उपमुख्यमंत्री होणं, प्रत्येक माणसाच्या खाच खळगा ज्या माणसाला राजकारणातल्या माहीत होत्या, प्रत्येक कार्यकर्ता कोणता आहे, प्रत्येक कार्यकर्त्याची अडचण कोणती, पूर्ण महाराष्ट्रातल्या राजकारणाचा पूर्ण अभ्यास असणारं व्यक्तिमत्व, कोणता विकास केला पाहिजे याची जाण असणारं नेतृत्व. आज खऱ्या अर्थानं आपल्या जुन्नर तालुक्याची जी विकासाची गंगा वाहते ही फक्त आणि फक्त पवार घराण्यामुळे. पवार साहेबांनी जर पाच धरणं केली नसती, अजितदादांनी त्याच्यावरती कळस जर चढवला नसता तर आपली परिस्थिती काय असती. आता सर्व पक्षीय, इथं काय पक्षीय राजकारण नाही किंवा काही नाही, परंतु तरुण वर्गाने हा विचार केला पाहिजे का सहासष्ट वर्षाच्या आयुष्यामध्ये माणसाने महाराष्ट्रामधील सर्व तालुक्याला, आज आपली परिस्थिती कालांतराने बीड सारखी होणार आहे, सांगायला माणूस नाहीये व राष्ट्रीय नेताच राहिला नाही, फोन कोणाला करायचा, अडचण जर आली तर फोन कोणाला करायचा. ज्यावेळेस लाईटीची समस्या निर्माण झाली, इतकं फास्ट कामकाज होतं, लाईटीची समस्या निर्माण झाली त्यावेळेस आम्ही खूप तरुण होतो आणि अजितदादाला भेटायला बेनके साहेबांच्या तिथं गेलो आणि ह्या सबस्टेशनचा विषय काढला होता. राजू, बरोबर आहे ना? त्यावेळेस झिरो मिनिटात सबस्टेशन मंजूर झालं. आता इथं जुजाभाऊ सुकाळींची एक आठवण आली, ज्यावेळेस धरणाचं जाऊन देत नव्हती बांधावर आणि अजितदादाची सभा होती, त्या सभेमध्ये सुकाळे मामांनी फक्त एकच शब्द सांगितला का आम्हाला आम्हाला जाऊन देत नाही तिथून.
कॅमेरा पावसाळ्याचं कॅमेरा पावसाळ्याचं उद्घाटन.
ते म्हणले अरे बाबा तुम्ही जर बॉम्ब आणून टाकला तर दलान फोडशाल, याच्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. एक सेकंदाच्या आत पूल मंजूर. एवढं फास्ट नेतृत्व होतं.
प्रत्येक गोष्ट फास्ट जाताना जातानाही फास्ट,
प्रत्येक गोष्ट आती जन्माला आले फास्ट, मुलांचे लग्न फास्ट, लग्न मुलाचं केलं कोणालाच माहिती नाही, लगेच लग्न करून टाकलं, उपमुख्यमंत्री, शपथविधी, पहाट, सगळं काही फास्ट आणि जीवनातून एंट्री एक्झिट सुद्धा सगळ्यात फास्ट.
जातानाही.
आज ह्या माणस अजितदादाची खरी महाराष्ट्राला गरज कधी होती? आत्ता होती इथून पुढं, कारण आत्ता निर्णय घेण्याच्या क्षमता होत्या. आज शेतकरी सगळे अडचणीत होते, सगळं होतं. आता सर्वांनी उद्या काही असेल तर आपल्याला असा हक्काचा माणूस कोण आहे सद्यस्थितीला? कोणीच नाही.
तो पूल मंजूर केला. आपला हा पूल सुद्धा वल्लभ शेठ बेनके पहिल्यांदा आमदार झाले त्या काळात सुद्धा अजितदादा मला वाटतं एकोणीसशे एक्क्याण्णव साली राजकारणात आले पहिल्यांदा. हा एकोणसाठचा जन्म, एक्क्याण्णवला आमदारकी आणि दोन हजार सव्वीसला जीवन संपलं. एवढ्या शेहेचाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण महाराष्ट्रातल्या पूर्ण महाराष्ट्राचा अभ्यास ज्या माणसाने केला त्यांच्याकडून घेण्यासारखा एकच गुण आहे का कोणतीही गोष्ट मनापासून करा. तरुणांनी आहे ना कोणतीही गोष्ट तुम्हाला कोणताही विचार करायचा ना तो मनापासून करा, ही खरी आदरांजली त्यांना होईल. त्यांनी काय केलंय, काय कोणत्यासाठी केलं, त्यांनी महाराष्ट्रासाठीच ते शेवटपर्यंत जगले. त्यांनी कुठलंच असं हा या पक्षाचा आहे तो त्या पक्षाचा आहे असं कधीही कुठलंही काम असू दादांनी सगळी कामं केली. आता हे अतुल शेठ असतील, हे असतील, हे सर्व राजकारण जे काही करतात सगळं काय होतं ते फक्त एकट्या अजितदादांच्या शब्द होतं, कारण दादांचं पाठबळ तेवढं होतं. तसं आता आहे ना तरुणांनी अजितदादाचा एकच आदर्श काय घ्यायचा, व्यक्तशीरपणा, सकाळी लवकर उठायचं, चांगलं काम करायचं, चांगल्या गोष्टी आत्मसात करायच्या, शेवटला मारताना नाव निघत. खरी आदरांजली ही आहे. नाही तर पोरांनी आता अकराला उठायचं, काहीच करायचं नाही. दादा सकाळी सहाला उठून कामाला लागत होते आणि संध्याकाळी अकरा अकरा वाजेपर्यंत काम करीत होते. सांगण्यासारखं भरपूर आहे, दिवसभर बोललं तरी बोलता येईल. फक्त असा नेता, असा माणूस परत जन्माला येणार नाही आणि अशी माणसं फार कमी काळ टिकतात, त्यातलं एकमेव उदाहरण आहे. तेव्हा सर्वांच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण सर्वांनी दादांचा आदर्श घ्यावा आणि त्याप्रमाणे सर्वांनी वागावं एवढी अपेक्षा ठेवून थांबतो. ओम शांती, ओम शांती, ओम.
शोकसभेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर दादांचं अठ्ठावीस तारखेला त्या ठिकाणी निधन झालं आणि एक झटका प्रत्येक माणसाला, व्यक्तीला त्या ठिकाणी पडला. खरं तर मी रोज दादांची भाषणं सकाळी सकाळी ऐकायचा. राजू शेठला माहिती, मी रोज सकाळी दादांची भाषणं ऐकायचा. त्याच्या आदल्या दिवशी सुद्धा दादांचं भाषण मी त्या ठिकाणी ऐकत होतो. दादांचं भाषण मला वाटते पुरंदर का त्या ठिकाणी त्या ठिकाणी चालू होतं. दादा त्या ठिकाणी म्हणले, स्वप्नील आलाय का, वैभव आलाय का? खरं तर कार्यकर्त्यांना जीव लावणारा दादा होता आणि कार्यकर्त्यांवर चिडणारा पण दादा होता. खरं तर त्या ठिकाणी दादांनी त्या कार्यकर्त्यांचा उल्लेख केला होता, कारण तिकीट मागायला प्रत्येक कार्यकर्त्या ठिकाणी जातो. दादा त्या ठिकाणी चिडला पण होता. मी रोज दादांच्या ठिकाणी भाषणं त्या ठिकाणी बघायचा.
आणि आदल्या दिवशी तो दादांचं भाषणच ऐकत होतो. दुसऱ्या दिवशी खरं दादा ज्या दिवशी आपले एक्सपायर झाले त्या दिवशी खरं तर मी मुंबईला गेलो होतो. त्या दिवशी सकाळी मी आलो, दादांची मी बातमी टी व्हीला पाहिली. मला फक्त जखमी असं त्या ठिकाणी बातमी टी व्हीला पहिली आली होती, ती मी ती ऐकली आणि परत झोपून घेतली. त्यानंतर माझी पोर, आता माझी पोर तर बारीकच आहे छोटी, ती पोर मला उठवायला आली परत आणि मला सांगितलं बा असं असं झाले. तर मी परत ना जागा होऊन परत मी हॉटेलमध्ये आलो. खरं तर ती प्रत्येकाच्या काळजाला एक चटका लावणारी गोष्ट होती. खरं तर दादांविषयी जर सांगायचं झालं तर दादा कार्यकर्ता कसा आहे, कोणता कार्यकर्ता कामाचा आहे, कोण काम करेल कोण काम करणार नाही, खरं तर दादांना कार्यकर्त्याची जाणीव त्या ठिकाणी व्हायची. तुम्हाला उदाहरण जर दिलं तर अमोल मिटकरी सारखा माणूस खरं तर दादांनी त्यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून त्या ठिकाणी पाठवलं. खरं तर अमोल मिटकरी साहेब खरं तर गरीब परिस्थितीमधून त्या ठिकाणी आमदार म्हणून त्या ठिकाणी गेले. खरं तर मी टी व्हीला त्या ठिकाणी पाहत होतो, कारण अमोल मिटकरी साहेब त्या ठिकाणी इतके भावनाविश होऊन रडत होते. खरं तर दादांनी त्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी ओळखलं. त्या कार्यकर्त्यामध्ये खरं तर एक वक्तृत्व आहे, काम करण्याची एक जिद्द आहे, म्हणून दादांनी त्या ठिकाणी अमोल मिटकरी साहेबांना त्या ठिकाणी विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवलं. दादासारखा माणूस खरंच पुन्हा होणे नाही, कारण दादा प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी ओळखायचा आणि त्या कार्यकर्त्याला काहीतरी जबाबदारी म्हणून त्या ठिकाणी दादा त्या ठिकाणी जबाबदारी देत असायची. दादांनी गोरगरिबाच्या खरं तर पोरांना त्या ठिकाणी मोठं केलं, कोणाला आमदार केलं, कोणाला मंत्री केलं, असे अनेक कार्यकर्ते खरं तर आपल्या त्या ठिकाणी बघायला भेटतील. तुम्हाला अजून एक उदाहरण तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं झालं तर आपले शहापूरचे आता आमदार आहेत दौलत दरोडा साहेब, ते सुद्धा अतिशय गरीब परिस्थितीतून त्या ठिकाणी दादांनी त्यांना त्या ठिकाणी तिकीट दिलं आणि ते सुद्धा आमदार म्हणून आज दुसऱ्यांदा दुसऱ्या टर्ममध्ये त्या ठिकाणी आमदार आहेत. अशी अनेक उदाहरणं त्या ठिकाणी आहेत. दादांका निर्णय घेण्याची क्षमता ही फास्ट होती. दादा मागं पुढं न विचार करता फास्टमध्ये त्या ठिकाणी निर्णय घ्यायचे. खरं तर नेता कुठल्या पक्षाचा आहे, कार्यकर्ता कुठल्या पक्षाचा आहे, दादांनी हे कधी पाहिलं नाही. खरं तर आमच्यासारख्याला सुद्धा वाटतं खरं तर हा महाराष्ट्राला एक काळा दिवस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. खरं तर बाळासाहेब ठाकरे सारखं नेतृत्व त्या ठिकाणी आपल्यापासून निघून गेलं. त्याच्यानंतर विलासराव देशमुखांसारखं एक हिरा ते आपल्यापासून दुरावला. त्यानंतर गोपीनाथ मुंडेंसारखा हिरा आपल्यापासून दुरा-, दुरावला. आर आर पाटलांसारखा हिरा आपल्यापासून दुरावला आणि आता दादांच्या रूपातून एक हिरा आपल्यापासून दुरावला. खरं तर आपण किती आपल्या जीवनामध्ये राजकारणामध्ये काम करत असताना खरं तर गावागावामध्ये राजकारण असतं, तालुक्यात राजकारण असतं, जिल्ह्यात राजकारण असतं. गावागावामध्ये किती जरी आपण हे केलं तर बाहेरच्या गावाला एखादा जर आला तर आपण गाववाला म्हणून त्याची बाजू त्या ठिकाणी घेत असतो. पुढे गेलं तर तालुका म्हणून आपण त्याची बाजू घेत असतो, पुढे गेलं तर जिल्हा म्हणून त्याची आपण बाजू घेत असतो. खरं तर आपल्या जिल्ह्याचं एक नाक खरं तर आपल्यातून निघून गेलेलं आहे. आणि पुणे जिल्ह्याची मी तर सांगतो, तो आपण तर सगळेजण म्हणतो महाराष्ट्राची आणि नदी, सगळ्यात जास्त हानी झाली असेल तर ती पुणे जिल्ह्याची हानी झाली, कारण पुणे जिल्ह्याचं सगळं नेतृत्व दादांच्या ताब्यात होतं. पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त दादांनी त्या ठिकाणी विकास केला होता. दादांनी त्या ठिकाणी कुठला पाहिला नाही, हा या पक्षाचा त्या पक्षाचा आहे, काम पाहिजे काम दिलं, काम पाहिजे काम दिलं. आता कामाचा माणूस खऱ्या अर्थाने आपल्यातून या ठिकाणी निघून गेलेला आहे. आमच्यासारख्याला सुद्धा वाटतं दादांचा पुन्हा एकदा पुनर्जन्म एखाद्या रूपाने व्हावा आणि दादांसारखा कार्यकर्ता पुन्हा एकदा करावा, कारण दादा कार्यकर्त्यामध्ये एक ओळखायचे ओळख दादा म्हणजे शून्य मिनिटात लगेच पुढचा कार्यकर्ता कसा आहे, हा काम करेल का, हा जनतेचं काम करेल का, शून्य मिनिटात दादा त्या ठिकाणी. हल्लीच्या काळात खरं तर असं काही गोष्टी पाहिल्या जात नाही. काम करणारा माणूस कोणता आहे, ज्याच्याकडे कर्तृत्व आहे, ज्याच्यात वक्तृत्व आहे, असा माणूस त्या ठिकाणी पाहिला जात नाही. कुठल्याही माणसाला त्या ठिकाणी तिकीटं दिली जातात, आपण ते त्या ठिकाणी विचार करीत नाही. खरं तर दादा दादांसारखं भरपूर त्या ठिकाणी काय सांगतात, दादा सहा वेळा त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री झाले. दादांका निर्णय घेण्याची इतकी क्षमता होती का दादा कुणाचा नाही विचार करता उपमुख्यमंत्री पदाची आता शपथ घेताना सुद्धा दादांनी कुणाला विचार नाही, शून्य मिनिटात त्या ठिकाणी दादांनी शपथ घेतली. असे अनेक कारणं त्या ठिकाणी सांगता येतील. खरं तर मी पुन्हा एकदा पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने खरं दादांना भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मी खरंच सांगतो का पुणे जिल्ह्याचं खरं तर अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे, कारण पुणे जिल्ह्यात तरी असा नेता पुन्हा होणे नाही, महाराष्ट्रात सुद्धा असा नेता पुन्हा होणे नाही. आणि दादांना मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती,
जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांना आदरांजली वाहण्यासाठी खरं तर आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर दादांच्या माध्यमातून ह्या पुणे जिल्ह्यामध्ये नवे नव्हे तर ह्या जुन्नर तालुक्यामध्ये अनेक प्रकारची छोटी मोठी कामं खरं तर पूर्णत्वाला गेली. आपल्या गावामध्ये अनेक प्रकारची असणारी छोटी मोठी कामं खरं तर पूर्णत्वाला गेली. काही कामांची खरं तर पायाभरणी चालू आहे. खरं तर दादांच्या माध्यमातून एक विकासाला फार मोठी खरं तर गती मिळाली. अधिकचं काही न बोलता जाता जाता फक्त एवढंच सांगतो की ह्या पुणे जिल्ह्याने नवे नव्हे तर या महाराष्ट्राने खरं तर एक विकासाचं विजन असलेला खरं तर दादा आज गमावलेला आहे. त्यामुळं अधिकचं काही न बोलता अशा या दादाला आपल्या संपूर्ण पिंपळगाव जोगा ग्रामस्थांच्या वतीनं आणि उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. ओम शांती, ओम शांती.
ओम शांती, ओम शांती. अजित दादा अमर रहे, अमर रहे.